सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरात वाढणाऱ्या गुन्हेगारीच्या विरोधात आता पोलीस चांगलेच आक्रमक झालेले असून पोलिसांकडून रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा शोध घेतला जातोय. याच दरम्यान चारचाकी वाहनातून गावठी कट्टा, कोयता, चॉपर घेऊन फिरणाऱ्या एका गुन्हेगाराला नाशिक पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. मिलिंद भालेराव असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. तो सदोतीस वर्षांचा आहे. नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचत ही कारवाई केलेली आहे. रात्री अकरा वाजच्या सुमारास सापळा रचत ही कारवाई करण्यात आलेली असून त्याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे. नाशिकच्या वडाळा नाका परिसरात पोलिसांनी ही दमदार कामगिरी केली. या कारवाईत देशी बनावटीचे पिस्तूल, दोन जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, चॉपर असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.